नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहताय A Lantern Marathi. Lantern मराठीच्या तुमच्या कामाची गोष्ट या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. बँकेचा एखादा व्यवहार झाला आणि तुम्हाला वाटलं की बँकेने जरा जास्तीचीच आकारणी केलेली आहे, कर्जाचं प्रकरण असेल, तुम्हाला त्रास झाला असेल किंवा बँकेकडून तुमच्यावर दबाव टाकलेला असेल, त्याचबरोबर ए टी एममधून पैसे काढायला गेलात आणि कॅशच बाहेर आली नाही, तक्रार दाखल केली आहे पण त्या तक्रारीचं काही निवारण झालं नाही, अशा वेगवेगळ्या ज्या फायनान्सच्या बाबतीत गोष्टी आहेत की ज्यावर तुमच्या समस्यांचं निराकरण झालेलं नाही आहे. बँकेत तक्रार दाखल केली पण काहीच गोष्टी झाल्या नाहीत. एक लोकपाल आहे की जे तुम्हाला या सगळ्या गोष्टींचे उत्तर देऊ शकतं आणि तुमची नुकसान भरपाईसुद्धा देऊ शकतं. नेमकं कोणतं आहे ते लोकपाल आणि खरंच तुमच्या समस्याचं निराकरण केलं जाऊ शकतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमार्फत. तसं बघायला गेलं तर बऱ्याच जणांचा समज आहे की लोकपालाकडे जर आम्ही काही तक्रारी दाखल केल्या तर तेच रिझोल्युशन करतात आणि रिझोल्युशन करून त्याच गोष्टी बँकेकडे येतात आणि तुमच्या समस्याचं निराकरण होत नाही. तर याच गोष्टीचा आपण आढावा आजच्या या व्हिडिओमार्फत घेणार आहेत. या लोकपालाचं जे नाव आहे म्हणजेच तुमच्या समस्याचं जे निराकरण करणार आहे ते म्हणजे आर बी आय एकात्मिक लोकपाल योजना दोन हजार एकवीस. या लोकपालाकडे जर तुम्ही तक्रार दाखल केली तर तुमच्या तक्रारीचं निवारण होऊ शकतं. यामध्ये काय केलेलं आहे तर या लोकपालामध्ये तीन जे पहिले लोकपाल होते या तिन्ही लोकपालाचं एकत्रीकरण ही एकात्मिक लोकपाल योजना आणलेली आहे. यामध्ये बघितलं तर बँकिंग सिस्टीमसाठी जी लोकपाल योजना होती दोन हजार सहाची त्याचा समावेश यामध्ये केला आहे. त्याचबरोबर नॉन बँकिंग सिस्टीमसाठी जी लोकपाल योजना होती दोन हजार अठराची त्याचाही समावेश याच्यामध्ये केलेला आहे. आणि डिजिटल पेमेंट संदर्भातची जी लोकपाल योजना आहे दोन हजार एकोणीस या तिन्ही गोष्टींचा समावेश करून हा एकात्मिक लोकपाल योजना जी आहे ती केलेली आहे. आता यामध्ये काय आहे की तुम्हाला जर तक्रार दाखल करायची आहे तर काय करावं लागणार आहे, तर तुम्हाला तक्रार दाखल करायची आहे या लोकपालाकडे तर तुम्हाला अगोदर तुमचा ज्या ठिकाणी बँकेमध्ये कुठली बँकिंग सिस्टीम असू द्या किंवा नॉन बँकिंग सिस्टीम असू द्या तिथं तुम्हाला रीतसर तक्रार दाखल करायची आहे. आणि यात रीतसर तक्रार दाखल केल्यानंतर तीस दिवसांच्या आत म्हणजे तीस दिवसानंतर जर तुमचा समस्याचं निराकरण नाही झालं किंवा तुम्हाला वाटलं की आम्ही समाधानी नाही आहेत त्यांनी जे उत्तर दिलेलं आहे किंवा तुमचा जो नुकसान झालेला आहे त्याच्याबद्दल कुठल्याच गोष्टी केल्या नाहीत तर अशा वेळेस या लोकपालाकडे तक्रार दाखल करता येऊ शकते. म्हणजे तुम्हाला तीस दिवसांचा कालावधी जाऊ द्यावा लागेल या लोकपालाकडे तक्रार दाखल करायचे. तर या लोकपालाकडे कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश आहे किंवा कुठल्या गोष्टी यामध्ये आहेत, यामध्ये जर बघितलं तर बँकिंग सिस्टीम आहे म्हणजेच तुमच्या खाजगी बँका आहेत, नॅशनलाइज बँकांचा समावेश केलेला आहे, वित्तीय कंपन्या ज्या आहेत त्यांचासुद्धा समावेश केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पेमेंट देणाऱ्या सिस्टीम आहेत म्हणजे पेमेंट सिस्टीमबद्दल ज्या काही कंपन्या आहेत किंवा ऑनलाईन सिस्टीम्स आहेत त्यांचासुद्धा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. प्राथमिक शहरी भागातील कोऑपरेटिव्ह बँका, कोऑपरेटिव्ह संस्था आणि ज्या आर बी आयच्या नियमाखाली ज्यांच्या ठेवी पन्नास कोटींच्या पुढे गेलेल्या आहेत आणि ज्या ऑडिटेड आहेत त्यांचासुद्धा समावेश यामध्ये केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा सिबिल स्कोअर जरी डाऊन आलेला असेल एखाद्या व्यवहारामुळे किंवा कुठल्या गोष्टीमुळे तर त्या कंपनी विरोधात सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाद मागता येते. म्हणजे सिबिलचा जो डाटा करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांचा सुद्धा समावेश या एकात्मिक लोकपाल योजनेमध्ये केलेला आहे. आता तुम्हाला तक्रार दाखल करायची आहे तर नेमकं काय करावं लागणार आहे किंवा हे लोकपाल जे आहे ते कुठं आहे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर भारतात या लोकपालाचे एकूण बावीस ठिकाणी कार्यालय आहेत. तुम्हाला ऑनलाईनही तक्रार दाखल करता येऊ शकते आणि ऑफलाईनही तक्रार दाखल करता येऊ शकते. मग ऑनलाईन तक्रार दाखल करायची तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तुमच्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. जो मी सुरुवातीला पॉईंट सांगितलेला होता की बऱ्याच जणांचं मत असतं की याच्यामध्ये तुमच्या तक्रारीचं निवारण केलं जाऊ शकत नाही. तुम्ही जर तुमचे कागदपत्र जर योग्य पुरवले तर तुमच्या तक्रारीचं निवारण नक्की होऊ शकतं. तर यामध्ये काय आहे की तुम्हाला ऑनलाईन तक्रार दाखल करायची आहे तर तुम्ही ऑनलाईनही सुद्धा तक्रार दाखल करू शकता आणि तुम्हाला जर समजा पोस्टाने तक्रार दाखल करायची आहे तर ते सुद्धा तुम्ही दाखल करू शकता. आता त्याचा पत्ता जो आहे तो म्हणजे केंद्रीकृत पावती आणि प्रक्रिया केंद्र, सेंट्रल व्हिस्टा, चंदीगड या पत्त्यावर तुम्ही तक्रार दाखल करू शकता. म्हणजे ऑनलाईनच्या साईट्सवर जरी गेलात तरी तिथं तुम्हाला त्याचा पत्ताही मिळू शकतो. म्हणजे W W dot C M S dot R B I dot O R G dot in या साईट्सवर गेलात तर तुम्हाला त्याचा कार्यालयाचा पत्ताही मिळू शकतो, प्लस तुम्हाला ईमेल I डीही मिळू शकतो आणि त्या तक्रारी तुम्ही ईमेल I डीवर किंवा बाय पोस्टसुद्धा दाखल करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं काय की तुमचे कागदपत्र आणि तुम्हाला काय काय माहिती भरायची आहे त्या गोष्टी त्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. यामध्ये तुमचा तपशील द्यायचा आहे. आता त्या तपशिलामध्ये जर बघितलं तर तक्रारदाराचं जे नाव आहे, लिंग आहे, वय आहे, या तिन्ही गोष्टी तिथं समाविष्ट कराव्या लागणार आहेत. त्याचबरोबर तुमचा वैयक्तिक ईमेल I D, तुमचा mobile number, alternative mobile number आणि जर लँडलाईन अवेलेबल असेल तर लँडलाईन नंबरसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. त्याचबरोबर ज्यांच्या विरोधात तक्रार दाखल करायची आहे त्यांचा नाव, त्यांच्या कार्यालयाचा पत्ता या दोन्ही गोष्टींचा त्या ठिकाणी समावेश करावा लागतो. त्याचबरोबर ज्या गोष्टीमुळे वाटतं की तुमच्या समस्याचं निराकरण झालेलं आहे म्हणजे तुमचा व्यवहार, त्या व्यवहाराचे तपशील तुम्हाला द्यावे लागणार आहेत. मग त्यामध्ये तुमचं डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असेल किंवा बँकेचं स्टेटमेंट असेल किंवा कर्ज प्रकरण असतील, ते स्टेटमेंट तुम्हाला त्याच्यासोबत जोडावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर त्या व्यवहाराची जी तारीख आहे ती व्यवहाराची तारीखसुद्धा तिथे तुम्हाला नोंदवावी लागणार आहे. तुमचा खाते क्रमांक असेल, मी तेच सांगितलं की जे तुमचे स्टेटमेंट आहेत त्या स्टेटमेंट सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला द्याव्या लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं तक्रार निवारण्यासाठी जे सादर केलेलं निवेदन आहे, जे तीस दिवसांच्या याच्यात कालावधीचं आहे, ते तक्रार निवारण करण्यासाठी जे निवेदन दिलेलं आहे बँकेमधलं ते आणि त्याच्यावर मिळालेलं उत्तर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या कागदपत्रासोबत जोडाव्या लागणार आहेत. म्हणजे तुमच्या ईमेल I डीला असताना या सगळ्या गोष्टी जोडाव्या लागणार आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला तीस दिवसाच्या आत बँकेकडून काय उत्तर आलेलं आहे आणि तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी समाधानी नाही आहात, या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही लिहून पाठवू शकता किंवा ईमेल I डीवर सुद्धा पाठवू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे या गोष्टीमध्ये की तुमच्या तक्रारीला जर दाखल केली आहे तर ते ट्रेस आउट करता येतं का? तर नक्की ती तक्रार जी आहे ती तुम्हाला ट्रेस आउट करता येते. म्हणजे बऱ्याच जणांचं असं मत असतं की लवकर व्हावं, पण पूर्ण कागदपत्राची छाननी केल्याशिवाय त्या गोष्टी तिथं आउट होऊ शकत नाहीत किंवा त्या गोष्टी तुमच्यासमोर येऊ शकत नाही. त्यामुळे तुमची तक्रार जी आहे ते कुठंपर्यंत आली आहे हे ट्रेस आउट तुम्ही करू शकता. तर याच्यासाठी काही शुल्क भरावे लागतात का? तर अजिबात नाही, तुम्हाला एकही रुपया याच्यासाठी द्यावा लागणार नाही आहे. आणि या गोष्टीमध्ये जर बघितलं तर तुमचा मानसिक छळ झाला असेल किंवा तुम्हाला मानसिक त्रास झाला असेल तर अशा वेळेस नुकसान भरपाई मिळते का? तर एक लाखाच्या आतपर्यंतच्या रकमेवर म्हणजेच एक लाखाच्या आतपर्यंत ते नुकसान भरपाई तुम्हाला देऊ शकतं. मानसिक छळाबद्दल तुम्हाला तिथं दावाही सुद्धा करता येऊ शकतं. अशाच पद्धतीने तुमच्या तक्रारी दाखल करून तुम्ही तुमच्या समस्याचं निराकरण करू शकता. कारण एखादा व्यवहार जर आपल्यासाठी फायदेशीर ठरतो तसाच तो आपल्यासाठी नुकसानकारक सुद्धा ठरतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर तुमचे कर्ज प्रकरण. या कर्ज प्रकरणामध्ये जर तुमचा सिबिल स्कोअर डाऊन झालेला असेल किंवा तुम्ही सेटलमेंट केलेली असेल तर त्यांच्यासुद्धा तक्रारी या लोकपालाकडे नोंदवू शकता आणि तुमचा सिबिल स्कोअर जो आहे तो सुद्धा सुधारवू शकता. तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला, अशाच अर्थकारणाच्या वेगवेगळ्या गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा A Lantern Marathi. धन्यवाद.